टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तिकडं आहे का ना एक आता.
काय म्हणता?
हा पुण्यामध्ये ना.
हां.
हा पुण्यामध्ये एक मुलगी आधी पहिले दिली, ती लग्न झालेली होती आणि ती आता एक मुलगी आहे ना दोन लेकराची आहे, ती पहिले घेऊन गेली आणि तिसरी आहे का नाही तिने बी ती ठेवून घेतली ती. आणि आता आहे ती चौथी मुलगी आहे ना तिला पण न्यायला बघत येतो.
हं.
हा आणि त्यांनी काय केलं त्या मुलीला इतकं मारलं का नाही, दोन कुऱ्हाड्या घातल्या, ती आता बेसुध ते आता पुण्यात. मी आता जाऊन आले ते आज माझ्या संग काय दिली नाही त्यांनी.
हं, हं. नाव काय म्हणलं तुमचं?
हा भागुबाई पांडुरंग शिंदे.
भागुबाई?
भागुबाई पांडुरंग शिंदे.
भागुबाई पांडुरंग शिंदे.
हा. हा तुम्हाला सर नंबर पण देते त्यांच्यावाला मी.
बर.
हा. त्यांचा फोटो पण आहे ना, फोटो पण पाठवते तुमच्या मोबाईलवरनं. लय बिसुदी म्हणजे आता ती बोल नाही काय नाही, असं बिसुदी. दोन्ही बी मुली आहेत ना, एकीच्या तोंडावर लात घातली ती बिसुदी आहे आणि दोन कुऱ्हाडी घातलेल्या ती पण बिसुदी ती आता पडलेली ती ह्याच्यात.
बर.
हा. आणि ते आता माझा मुलगा आहे का नाही, ती मुलगा माझा जरा लावून दे म्हणला का नाही त्या मुलाला काय म्हणते ते अगं फाडून काढणे म्हणतात तिथं आल्यावर तू.
भागुबाई शिंदे तुमचं नाव का काकू?
हा.
बर, तुम्ही प्रॉपर कुठले?
हा जगदावाडी, परंडा तालुक्यात.
धाराशिव जिल्हा.
हा उस्मानाबाद.
धाराशिव जिल्हा.
बर.
हा आज आमच्या मुलासंग बोला ते त्यांना पण आज ते पोलीस भरतीत आहे ना, ते काय म्हणते पोलीस भरतीत पण कुठं बी तुला गाठल्याशी मारणार, जीव मारणार म्हणते त्याला पोरला पण.
बर.
हा ते आता माझ्या मुलासंगच बोला ना तुम्ही.
द्या त्यांना. हॅलो.
हां नमस्ते. हां नमस्ते सर.
नमस्कार, कोण बोलतोय?
हां.
कोण?
माझं नाव आहे शंकर शिंदे.
नेटवर्कमध्ये बोला, नेटवर्कमध्ये.
हां शंकर म्हणलं.
शंकर?
शंकर शिंदे.
शंकर शिंदे. बर.
हां तुमचं व्हिडिओ असतात त्यामुळे तुम्हाला फोन केला ना मी.
बर बर दादा, बर बोला.
अहो ते पहिले दोन लेकरं सोडून त्यानं माझ्या बहिणीला आहे.
काय काय?
त्यानं पहिले इथं दोन लेकरं आमच्या पैसे सोडून पहिल्या नवऱ्याचे त्यानं माझ्या बहिणीला आहे म्हणलं पहिलेच.
हं, हं.
परत अजून दुसरे बी नेले, तिसरं तर काय त्याला तर असं येत नाही म्हणून त्याला कानपड तिथं वडगावला मध्ये हा आला होता इथं.
हां हां.
आणि परत त्याला कानपडे आणून तिथं ठेवून परत येत नाही म्हणून कानपडे आणली त्याला आणि गेला तसंच निघून.
हां.
आणि परत तिथं जाऊन ते जाऊन माझ्या तिथं दोन बहिणीला त्रास केला बघा साहेब, त्यानं कुऱ्हाडच घातली, आता ते बेशुद्ध आहे तिथं पुण्यात.
हां. हां.
आणि परत आधीपासून माझ्या वडिलांना मला आधीपासून धमकी देतोय की तुला जीवच मार म्हणून, तुला तिथं आल्यावर तू गवत कुठं असं म्हणते ते.
बर.
हां.
आणि ते सर ते आणि ते सर्टिफिकेट आहे म्हणते ते मी चक्रम झाले आणि मला असं होतंय आणि तसं होतंय आणि मला 5 मिनिटासाठी मी असं बेशुद्ध पडतोय आणि असं करून ते नाटकं करत बघा साहेब ते.
बर.
हा ते लय नाटकं हे पण इथं येऊन तिकडच्या दोन बाया इथं येऊन मारून टाकायला होता पहिला ते.
बर.
हां इथं आंबेला लय वेळेस गेलो साहेब, पण आंबेवाले केसच घेत नाहीत आमचे. इथं पोलीस स्टेशनला लय वेळेस जाऊन आलो तरी केस घ्यायला गेलं ते साहेब.
का बर?
पाच पाच लेकर.
काय विषय मला जरा जरा शांत स्पष्ट सांगताय का? विषय काय मला सांगा तुमचा एकदा.
अहो साहेब आता ते का नाही ते आमच्या बहिणी आणायच्यात बघा तिथनं.
कुठून आणायचं तुमच्या बहिणीला?
हां पुण्याहून आणायच्या ते.
पुण्यामधून. तुम्ही परंडा तालुक्यामधून बोलताय बरोबर?
हां
परंडा तालुक्यामध्ये गाव कुठला?
जगदळवाडी.
जगदळवाडी का?
हां
जगदळवाडी, बर. हां बोला.
हां तिथनं काय करायचं ते ते दोन्ही त्या बहिणीला मोठ्या म्हणजे थोरली बहीण आहे माझ्या, त्याला पण हाणलंय आणि धाकट्या बहिणीला पण हेतनं नेलंय बघा त्यानं.
कोण आले?
ते आमच्या दाजीनं.
दाजी कशाचं दाजी
बर, फॅमिली मॅटर आहे का?
हां ते म्हणजे दाजीचा भाऊ होता का नाही, ती पहिली बहिणीला त्यानं हिथनं पळून नेलाय.
हां हां.
आणि परत माझी दुसरी बहीण 3 लेकराची आहे, तिला पण तिकडं नेलं, इकडं 3 लेकराचा नवरा खवळतोय तिकडून आम्हालाच, इकडून नेलं नसतं तर तिकडं त्यांना पुण्याला नेलं नसतं, त्याला पण ठेवून गेलं ना. आता असं आता चौथ्या बहिणीला तिकडं न्यायचं म्हणतंय ते.
फॅमिली मॅटर आहे ना दादा हे?
हां
तुमचं फॅमिली मॅटर आहे.
अहो पण सर फॅमिली मॅटर कसला, ती मारून टाकायचे धमकी देते सारखं फोनवर.
मारून टाका धमकी देतात. किती तुमच्या बहिणीला मुलं किती?
हां अहो आता मला सांगा, तिकडच्या बहिणीला 2 मुलं आहेत, 3 मुलं आहेत ती.
हां.
आता तिनं पहिले पळून नेले आहे माझी बहीण, तिला 2 मुलं आहेत, ती मायापाशी एक पोरगा आहे, त्यांच्यापाशी एक पोरगा आहे आणि तिकडचे 2 तशीच आहे ते अजून.
म्हणजे दोन्ही बहिणीला नांदत होता तो का?
तिकडे एक नाही
काय नाही सर, नांदीत नाही काय नाही, एकच बहीण नांदीत आणि दुसरी बहीण तिथं ठेवली त्यापाशी.
म्हणजे दोन्ही बहिणीला करून घेतले का म्हणलो?
नाही नाही.
नाही नाही करून नाही घेत साहेब, एकच बहीण पण एक यायची म्हणते तिला लावित नाही ते.
हां मग
आणि ते दुसरं
आणि आई आणाय गेले होते का नाही, आईला पण त्यानं हाणलंय.
म्हणजे दुसरी मुलगी, दुसरी बहीण तुमची मिळून आहे त्याची, बरोबर?
हां
म्हणजे लग्न नाही झालं ना त्याच्यासोबत?
नाही झालं.
नाही झालेलं.
बर.
त्या आई गेली आणायला तर आईला पण हाणलं साहेब, त्यानं कुऱ्हाड घेऊन जावते ते. आज माझ्या बहिणीच्या डोक्यात 2 कुऱ्हाडे घातले त्यानं.
बर. कारण काय कुरडा झालं, कारण काय त्याचं?
हे हॅलो सर, इकडं आहे का ना?
हां.
ह्या आता आता पहिले एक दिलेली होती का, त्याच्यावर पुन्हा 2 लेकराची आई नेली का, पुन्हा 3 लेकराची आई नेली का, आणि आता ह्याला आहे तर 2 मुली जुळ्या झालेल्या आणि 3 मुलं आहेत, ह्याला 5 आहेत.
बर.
मग त्या मुलीला नेण्यासाठी ते आला इथं जणू आणि त्याला अडवलं, त्या पोरी काही केले नाही आणि इथनं जाऊन त्या बहीण का आली नाही म्हणून त्याला काय केलं, तू का बोलवत नाही त्या बहिणीला म्हणून त्याला कुऱ्हाडी घातले ते.
तुमचं जावई आहे का?
हा ते जावाय म्हणणार, ते जावायचा भाऊ आहे ते.
जावईचा भाऊ आहे का? मग आता तुम्हाला मदत नेमकं काय पाहिजे मला सांगा काकू.
नुसतं काय सर नाही, ती पोरगी आता आहे ना, आता मध्ये पोरगी आता ते आता पहिले नेली दोन एक गाय आहे का नाही, त्याला कुऱ्हाड घातलेली बघ.
काकू तुम्हाला मदत काय पाहिजे माझ्याकडून तेवढं सांगा.
नुसतं त्या मुलाला घेऊन ये, नुसत्या मुलीला घेऊन इथवर यायचं बघ सर, काय नाही हात जोडून नाही.
म्हणजे बिना लग्नाची मुलगी आहे तुमची ते?
नाही ना, बिगर लग्नाचं नाही, त्याला 3 मुलं येतं.
हां बरं. आणि दुसरी?
आणि दुसरे आहे ती 2 लेकरावाले आहे ना, ती 2 लेकरं त्या संघच आहे, तर ती 2-3 लेकरं म्हणजे 5-6 लेकरं त्या संघ आहे, म्हणजे कशामुळे त्यांची आहे का नाही.
म्हणजे मग त्याचा नवरा कुठे आहे?
त्याचा नवरा शास्तूर मागणी.
शास्तूर माकणे. मग त्याला माहिती नाही कशाबद्दल अडवून ठेवलं तुमचं सक्का जावई आहे का ते?
सख्या जावायपाशी काय केलं ह्यांनी, इथनं उचलून नेलं तो सर.
अहो काकू मी काय म्हणतोय, ते तुमचं सक्का जावई आहे का म्हणतोय तुम्हाला अडवून ठेवलेलं?
सखा जावाय नाही, ते सखा जावाय आहे दुसरा आहे, आणि सखा जावायचा भाऊ आहे.
सक्का भाऊ अच्छा, जावईचा भाऊ आहे का? कुठला आहे तो?
औंढ.
औंध. औंध.
हा औंढ
अच्छा, औंध खडकी का?
हा औंढ खडकी, आणि राहायला पडाळ वस्ती.
बर बर. मग दोन्हीला थांबवून घेतलं, काय कारण काय, काय पैसे देणार द्यायचं तुम्ही त्याचे का?
काय नाही अहो सर, मी आणाय गेले ना, मला कुऱ्हाड घातली नाही आहे का नाही दाबाडावर, माझं इतके दाबाडा मला उचलून नदीत टाकून देणार होती ती मारून.
बर बर. सांगा त्यांचा नंबर, नाव काय त्या व्यक्तीचं?
शोकावत बसलाय साहेब, त्यांना तुम्ही थोडं शिस्तीत सांगा पहिलं, ते बघा ते मला तुम्हाला सगळं उलटं बोला ना ते.
अरे दादा नाव काय त्यांचं? मला उलटं बोलणं मला काय देणं घेणं, मी तुमच्यासाठी काम करतोय, ते मला उलटं बोलणार बघतोय मी. नाव काय त्याचं?
शोकावत बसलाय साहेब. नंबर शोकावत भोसले.
शाकावत भोसले. म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून काय पैसे बिशे घेतला तर काय, कशाबद्दल अडवून ठेवले?
एक रुपया नाही हो साहेब, तसं आम्ही पैसे घेणार सर तसं नाही, आमच्या एक रुपया सगळे घेत नाही साहेब त्यांच्याकडून.
मग तुमची बहीण, तुमची दोन्ही बहीण तिथं कसं काय गेली?
एक बहिणीच्या नाताने गेले होते हो साहेब त्यांच्यापाशी.
काय नात्याने गेली ती?
पहिले गेली होती मला पहिले
हो, पहिले एक पोरीचं लग्न तिकडे केलं होतं ना.
एक बहीण तिकडंच आहे ना पहिलीच.
अच्छा बरं, सांगा नंबर त्यांचं.
नंबर.
तुम्ही कशासाठी बोलवता इकडं तुम्ही?
नंबर.
अहो माझी बहीण सर तिथं आता ते दोन लेकरं सासूर मागणार आहेत, आता त्यांच्या नवऱ्या पैसे त्यांना लावायचं नाही का?
हॅलो
मग तिकडं कसं, तिथं पुण्यामध्ये जाऊन कशाला थांबली ती?
अहो तिला सर पाठवत नाही त्यांना.
अहो डॉक्टर पोरी पशी. अहो सर, त्याने काय केलं, त्या एक पोरगी डॉक्टर पोरगी माझ्या पशी आलती ती ती त्यांचं म्हातारं आहे पांडुरंग शिंदे मी.
बर. तुम्ही कोण आहे? वडील त्यांचे का?
हो.
बर
तर ती आलती तर त्याला डिलिव्हरी झाली पोरगी इथं.
बर
एक महिनाभर ठेवली आणि त्या महिन्याभर ठेवल्या म्हणावर ही पोरगी आली, इथंच होती पोरगी ती बी.
काही घालाय बड्डे बड्डे.
बड्डे घालायला, मग ती बड्डे घालायला पोरगी नेली तिकडं.
बर.
नेल्यावर काय झालं हो सर, ती आणली माघारी.
आणि पुन्हा त्याने बघितलं की आणि महागारी इथनं पळून येईल.
अहो ती त्या बघितली पोरगी ती माझी तो अजून ती त्याच्यावर थोरली पोरगी होय, त्याची मालकी नाही ते. हे कशाला पोरीच्या नादी लागते पोरीच्या, तर त्या माझ्या अजून लावली त्याला मी तिथं त्या पोरी बोलून घेतलं.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
हं?
त्या मुलाचं नाव काय सांगा मला.
मुलाचं नाव सांग.
नंबर सांगा बरं त्यांचा.
नंबर पण सांगा आणि त्याचं नाव पण सांगा. हॅलो.
873 साहेब, साहेब नंबर घ्या त्यांचा.
अरे दादा, त्या व्यक्तीचं नाव सांग ना.
हां, शोकावत भोसले.
म्हणजे तुझं भाऊजी सक्का भाऊ आहे काय?
हां.
शाकावत भोसले. आणि तुझं?
शंकर शिंदे.
शंकर शिंदे. सांगा नंबर.
नंबर सांग.
सांगा.
थांबते नंबर तिकडून घ्या.
हां, हॅलो.
शाखावत भोसलेचा नंबर सांगा.
नंबर सांग.
तुमच्या भाऊजीचा भावाचा नंबर सांगा. हो दादा.
78
78
78 88 16
16
50 34.
50 34. बरं, तुम्ही काय करा, फोन कट करून फोन करा मला आता.
Okay okay.
मला अनपुरा नंबर द्या.
एक मिनिट, त्यांना फोन लावतोय मी.
हो, ओके ओके सर.
देऊ देऊ अनपुर, हा अनपुरा नंबर.
काय लावून ते लावून.
हॅलो. हा, शाखावत भोसले बोलतोय का?
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा,
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
हा.
ते काय विषय, तुम्ही कुठल्या दोन लेडीजला अडून ठेवल्या म्हणतात तुमच्या वहिनीच्या आणि वहिनीच्या बहिणीला.
अच्छा, तुम्ही
काय विषय ते?
आपण काय बोलता मला एक मिनिट, मी गाडी चालवतो सर, मी एक 5 मिनिट, एक मिनिट देता का मला?
चालू राहू द्या ना, बोला, चालू राहू द्या, बोला. एक दोनच मिनिट बोला, बोला, मला पण वेळ नसतो, बोला.
एकच मिनिट हा, जरा गाडी मला साईडला घेतो मी गाडी.
हा बोला, चालू राहू द्या.
हा, हॅलो.
हा बोला.
हा बोला सर.
हा बोला, काय विषय ते?
कोण बोलताय आपण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
Sachin Bhaiya
Pawar, tiger group.
Tiger group.
हो हो.
आपल्याकडे कंप्लेंट कोणी दिलेली आहे सर?
त्यांच्या भावाने, त्यांच्या आई वडिलांनी.
बरं, मी तुम्हाला एक व्हिडिओ मेसेज करतो.
करा ना, करा, ह्या नंबरवर करा, पण त्याच्या अगोदर बोला ना, काय विषय आहे तुमच्याकडून तर माहिती करून घेऊ द्या मला.
ऐकून घ्या साहेब, आता मी तुम्हाला सांगतो सगळं.
बर.
त्या पोरीचं लग्न त्यांच्या आई वडिलांनी करून दिलं.
बर.
त्या ज्या त्यांना लग्न करून दिलं त्या पोरीला, त्या माणसाला पहिले बायको होती.
बर.
त्या बायकोने तिला सोडून टाकलं होतं. त्या माणसाने त्या पोरीला लग्न करून दिलंय का, त्या पोरी संग लग्न करून द्यायच्या आधी त्या माणसाने त्याच्या पहिल्या बायकोला सोडून तलाक केलं म्हणून असं फसवणूक करून त्याच्या आईबापांकडनं लग्न करून घेतलं गोड बोलून या पोरीला न सांगता.
बर. बर. बर.
तर त्या पोरीला फसवणूक केली
बर.
की त्या माणसाने त्या बायको संग तलाक झालाय, काडीमोड झालाय असं म्हणून त्या पोरी संग लग्न लावून दिलं.
हं.
लग्न लावून दिल्यानंतर तीन पोरी तीन लेकरं होईपर्यंत काही काय त्याच्या नवऱ्याने ती बायको आणली नाही.
हं.
पण तीन लेकरं झाल्यानंतर ती बाईक पण काढली आणि त्या बाईने परत त्याच्या संग राहायला प्रयत्न केला. तर त्याच्यामध्ये या पोरीला मारहाण जास्त त्रास व्हायला लागला म्हणून या पोरीने तिथंच पळ काढला.
बर, म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या भावासोबत लग्न झालं, त्याच्या अगोदर लग्न झालंय का?
हो,
बर, मग ते तुम्ही तुमचं भावासोबत तर लग्न झाले, मग कधी कधी लग्न झालंय?
माझ्या भावासंग लग्न नाही सर.
हां.
ऐकून घ्या व्यवस्थित, पहिले समजून घ्या, तुम्हाला व्यवस्थित परत सांगतो.
हां, तेच तेच मला स्पष्ट समजेना ते, मग तेच कळणार मला नेमकं मॅटर.
ही आता माझी समजा माझी एक बहीण आहे, माझी बहीण आहे.
बर.
माझ्या बहिणीचं लग्न व्हायच्या आधी मला कळवलं पाहिजे का नाही का त्या माणसाचं समोरचे जे माणूस आणलाय आमच्याकडून, त्या माणसाचं पहिलं लग्न झालेलं होतं, त्याला 2 ते 3 लेकरं आहेत त्या बाई संग, बरोबर.
बर बर. हां. बर.
आता त्या माणसाने इथं येऊन त्याने माझ्या आई बापांना काय बोलले की बाबा माझं लग्न झालेलं होतं, त्या बाई संग माझं काडीमोड झालेली.
बर.
आणि असं खोटं बोलून त्यांनी यांच्याकडनं हे पोरीचं मागणं घातलं. मागणं घातल्यानंतर याच्या आई बापासंग 40,000 रुपयाचं 45,000 रुपयाचं लेनदेन केलं, हुंडा घेऊन केलं.
हं.
हुंडा घेऊन त्यांनी या पोरीला दिला, त्या माणसाकडे पोरीला या पोरीला तिच्या ताब्यामध्ये सोपवले, लग्न करून दिलं.
हं.
या पोरीला त्या गोष्टीची खबर नाही.
बर.
असं बोलून या पोरीला खोट्यामध्ये काढून त्यांनी की त्या पोराच्या माणसासंग ती बायको राहत नाही, ती बायको त्या पोरीचं तलाक झालाय, काडीमोड झाला असं म्हणून या पोरीला खोट्यामध्ये काढून त्यांनी 3 लेकरं होईपर्यंत काही बोललं नाही.
हं, हं.
आणि 3 लेकरं झाल्यानंतर मग ती सर्वात परत आली त्याच्या जीवावर.
हं, हं.
मग ती जेव्हा सर्वात होऊन आली त्याच्या जीवावर काय गुन्हा आहे?
हं,
मग या पोरीचा काय गुन्हा नसताना या पोरीला मारहाण करून त्यांनी त्रास त्यांनी म्हणजे या पोरीला तिथं पाण्यामध्ये आली म्हणजे ती पोरीला मारहाण त्रास म्हटलं की ती पोरगी तिथं निघून गेली.
हं. मला काय म्हणायचं भोसले, नेमकं ह्यांच्या तुमच्या वहिनीला आणि वहिनीच्या बहिणीला कशाबद्दल अडवून ठेवलं, मला दोनच गोष्टी फक्त सांगा.
हा, बहिणीला आणि बहिणीच्या बहिणीला अडवून ठेवायचं जमत नाही. एक आहे ती माझी वहिनी, तिचं लग्न झालेलं आहे आमच्याकडे ते कायद्यानुसार.
बर. बरोबर, राईट.
ते माझी भावजं आहे, ती माझ्या भावाकडेच राहते, काय मी अडवून ठेवलं नाही तिला.
बर बर.
आणि
तुमचा भाऊ इकडे माखणीला असतो म्हणे ना?
पुढं
तुम्ही माखणीला कोण असतो?
माकडीला तिचा या पोरीचा नवरा
हां हां, अच्छा अच्छा अच्छा, राईट. तुमच्या वहिनीचा बहिणीचा नवरा असतो इकडे.
ते माकडीला राहतो.
बर बर. मग त्यांना कशाबद्दल अडवून घेतलंय?
त्यांना त्याच्यामुळं मी अडवून ठेवलेलं नाही साहेब. हे बघा, त्या पोरीने माझ्याकडे न्यायाची मागणी केली,
बर.
अच्छा, कुठल्या तुमच्या वहिनीच्या बहिणीने का?
बहिणीच्या बहिणीने माझ्याकडे न्यायाची मागणी केली की माझं काय न्याय निवाडा करताय का नाही करताय का, माझं
बरं, म्हणजे काय म्हणून की मला न विचारता लग्न केलेत म्हणून का?
मला ना विचारता लग्न केलं, मला काय सांगून दाखवलं नाही, मला काय त्रास व्हायला लागला ते आता कुणामुळे त्रास व्हायला लागला ते माझ्या आई बापांनी विचारपूस का नाही घेतली?
बरं, आता त्याला मुलं, एक मिनिट, जे मागणीवाला जे तुमच्या बहिणीच्या बहिणीला मुलं किती आहेत त्याला आता?
हा,
त्याला मुलं किती आहेत आता?
मुलं 3 आहेत.
3 मुलं, म्हणजे तुमच्या बहिणीच्या बहिणीला का?
हो,
म्हणजे सॉरी, तुमच्या वहिनीच्या बहिणीला
वहिनीच्या बहिणीला 3 मुलं आहेत.
3 मुलं. हां
हा, आणि त्या त्या माणसाने त्या सगळं लग्न करून दिलंय, त्या माणसाने खोटं फसवणूक केलेली यांच्या घराला.
हां, बर बर. मग तुम्हाला मदत मागितल्यावर, तुम्ही काय मदत केली त्यांना सांगा?
समोरच्या बाई मी त्यांना मदत अशी करायचं म्हणलं सर की जे काय तुमचं असेल तो त्यांचं पोलीस स्टेशन अनुसार
बर.
तुमच्या नवऱ्याला आणि तुमच्या सासू-सासऱ्यांना बोलावणं घेण्यात जाणार, तुमच्या तिच्या आई वडिलांना तिच्या भावाला बोलावणं घेण्यात जाणार खडकी पोलीस स्टेशनला. या पोलिसांना न्याय निवाडा काय केला तुम्ही, काय अत्याचार केला या पोरीवरती म्हणून त्याचा न्याय निवाडा करून
नाही नाही, तुम्ही त्यांना अडवून ठेवायचा अधिकार म्हणजे ऐकून घ्या, तुम्ही तुमच्या वहिनीला तुमच्या तुम्ही फॅमिली बघू शकता, बरोबर? पण ह्या विषयीमध्ये तुम्ही जे खडकी पोलीस स्टेशनमध्ये काय कंप्लीट केलाय का?
बरोबर.
त्या कोणावर कंप्लीट केलाय तुम्ही आता?
कंप्लेंट मी नाही केलेली, त्या दोघी बहिणीने केलेली आहे.
कोणावर?
तिच्या नवरा, त्यांच्या नवऱ्या विरुद्ध.
त्याच्या नवऱ्यावरती? त्यांच्या नवऱ्यावरती का?
हा
का तुझा नवरा का दारू पिऊन त्रास करतोय का?
हा, त्याच्या नवरा दारू पिऊन त्यांनी जुन्नदारी करून त्यांनी मारहाण जात त्रास देतो.
एक मिनिट, एक मिनिट भोसले थांबा. हां, त्या मुलीचे आई वडील, त्याचा भाऊ सगळे कॉन्फरन्सवर येते. एक मिनिट ऐकून घ्या. हॅलो, एक मिनिट तुम्ही थांबा थांबा.
हॅलो.
हॅलो, अहो तुम्ही काय बोलताय आणि तो भोसले काय बोलताय, तुमचे काय खरं बोलताय ते मुलगी तुमची?
Hello sir. अहो त्यांचा मालक दारू पित नाही, गांजा वडत नाही, बिडी वडत नाही. अहो त्यांचा वडील ती माझी पोरगी माझ्या पैशाची 4 दिवस राहिला. आता बहिणीपाशी गेली ती पोरगी हो.
बर बर बर. हां,
त्याने लाटळले तिथलं बी त्याने लाटळले. मग ह्याची गुंडगिरी होय, ह्याची गुंडगिरी 4 दिवसात 8 दिवसात.
म्हणजे तुमची मुलगी, तुमची लहान मुलगी तुमच्या बहिणीपाशी तिथं 4 दिवस गेलती का?
हो
हा
म्हणजे ह्यांनी अडवून ठेवले असं तुमचं म्हणणं?
हा
हो, त्याने दादागिरी हो.
आता त्या भोसलेचं म्हणणं, तर भोसले तर असं म्हणतोय की तुमची मुलगी दोन्ही मुलगी
नाही नाही, त्याचं सर खोटं आहे हो, त्याचं खोटं आहे
इकडं थांब
बरं त्याला सर आज
सगळं.
मग खोटं असेल ना तर तुम्ही काय करा, मग उद्याच्या उद्या चला माझ्यासोबत, तर त्या दोन्ही मुलीला विचारू काय आहे ते करू.
आज
मी तिथल्या आपल्या ड्रायव्हरच्या पोरांना तिथं बोलवतो, तिथल्या पोलीस स्टेशनच्या PI पण मी फोन करतो तुम्हाला. तर तुमचं असं खरं असेल भोसले
हो हो.
हा.
यांनी असं बोलाल ते, यांचं काय खरं खोटं आहे ते मी तिथे येतो, तिथून बघतो मी तिथं. ठीक आहे.
अहो सर मला सांगा, आज आज त्यानं माझ्या बहिणीच्या डोक्यात कुऱ्हाड का घातली तेवढं विचारा बरं. आज व्हिडिओ कॉल करून दाखवलं असं.
हॅलो, तुम्ही त्यांना मारलाय म्हणे, त्यांचा खरी गोष्ट आहे का?
दोन कुऱ्हाडी घातल्या.
दोन कुऱ्हाड घातले सर.
काय
खोटं आहे.
खोटं म्हणजे तुम्ही एक मिनिट ते ह्यांचं तुम्ही एक मला विचार, एक तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही ह्यांनी का बरं मारणार, काय विषय ह्यांचं?
अहो इकडं ऐका ना, ती मुलगी आहे का नाही, आता आमची एक मुलगी आहे का नाही राधा म्हणून, राधाच्या पाठची मनी म्हणून ताईच्या काळे ती आहे का नाही, त्या मुलीला ही मागवतोय तिथनं.
हां
आता ही दोन मुली सर आई सारखी आहे मी.
बर.
हा त्या मुलीला ही मागवतो, ही काय म्हणतो ती मुलगी आणून ती म्हणजे मी तिन्ही बी ठेवतो माझ्यापाशी म्हणून. सर त्या तू माझी तुझ्या
अहो पण लग्न लग्न झाले ना तुमच्या मुलीला, तुमच्या मुलीचं लग्न झालेल्या बाईला कोण ठेवेल का असं काय लग्न करते का?
अहो
अहो त्याचं ते हिथं येऊन बी हिथं येऊन बी त्याचा हिथं येऊन बी ते परकर वळलं ती उगा ठाणाला सुद्धा त्याने हात लावलाय त्या माझ्या पोरीचं त्या.
इकडं बरं थांब सर, थांब सर, तुम्हाला खोटं म्हणत नाही, तुम्हाला रेकरला माझ्या भावाच्या मोबाईल आहे का नाही ती जावायच्या मोबाईल तुम्हाला रेकरला पाठवते मी.
ठीक आहे, पाठवा मला रेकॉर्डिंग. आणि भोसले, हे गोष्टी खरे आहे का यांची बोलते ते?
मी तुम्हाला रेकर नाही नाही रेकर तुम्हाला पाठवून आज एक लगेच.
मग ठीक आहे, एक मिनिट ऐकून घ्या. हो काकू ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही खरं म्हणताय, ह्याने खोटं म्हणताय, ठीक आहे. मग तुम्ही मला तुम्हाला माझ्या पर्सनल नंबरवरून कॉल करतो, कधी जायचं येतो भोसले तुमच्याकडे येऊन भेटतो, त्या दोन्ही मुलांना चर्चा करतो काय दिवशी मी.
हो हो हा तुम्ही काय करा, नुसतं पूर्ण मुलीला हाणलंय का नाही कुऱ्हाडी, तुम्ही नुसतं सर हे तुझ्या आईसारखी मी नुसतं मुलीला मारलंय का नाही, तुम्ही जाऊन दोन कुऱ्हाडी घातल्या, ती मुलगी आज बेसुधी पडलेली. मी गेल्या दिवशी बघायला ते मला कुऱ्हाड घेऊन लावले 10 बरोबर, माझ्या 10 बरोबर एक घातली का नाही 10 बरोबर.
अहो पण काकू मला एक सांगा, त्यांचं हो भोसले तुम्ही खरे का गोष्ट बोलते ते कुऱ्हाडनं मारलेला?
शब्दामध्ये बदल झाला ना सर, माझ्या शब्दामध्ये बदल झाला तर बापात बदल होऊन जाईल माझा.
विचारा त्यांना खोटं आहे का म्हणून मी.
बरं ठीक आहे, चालेल, ठीक आहे, मी येतो तुमच्या घरी, येतो मी येतो.
हा तुम्ही जा तिथं त्यांच्या घरी नंबर तुम्ही
माझ्या घरी या, तुम्हाला
हो काकू काकू ऐकून घ्या, ऐकून घ्या.
जाऊन.
तो समोरचा व्यक्ती डायरेक्ट जबाब देतोय की तुम्ही या म्हणून बोलतोय, माझ्याकडून काहीच झालं नाही म्हणतो, कुठल्या गोष्टीमध्ये बोलतोय, माझ्या बापात बदल होईल म्हणून सांगतोय तो डायरेक्ट.
हा तुम्ही जाऊन बघा सर, आणि पुन्हा मला माघारी माझ्या मोबाईलवर कॉल करायचा. इथं माझ्या मुलीचं आहे का नाही ती दिलेली, त्या मुलीच्या तुम्हाला रेकॉर्ड दाखवते ह्यांनी काय काय केलेलं आहे म्हणून.
हॅलो
हा
अरे गुंड आहे सर, ती गुंड आहे गुंड.
ठीक आहे, चालते भोसले, मी येतो तुमच्याकडे, ठीक आहे.
सर तुम्हाला
ठीक आहे, केव्हा येतात सर?
तुम्हाला कॉल करतो या नंबरवर.
हा
हॅलो सर. हां.
हो ऐकून घ्या काकू, तो व्यक्ती काय म्हणतोय, माझं काही संबंध नाही, मी कशाला मारू म्हणून बोलतोय.
हा बोला. हा तुम्ही नुसतं सर ना नाही नाही सर ना ही खोटं आहे सर आहे का नाही, खोटं म्हणलंय का नाही, हे बघ तुझ्या आईसारखी मी बोलते, तिचं तुम्ही जाऊन बघा तुम्ही डोकं फोडलंय का नाही, त्याचं रक्त काढलंय का नाही, तुम्ही जाऊन नुसतं सर बघा.
नेटवर्कच कोणते व्हिडिओ थोडं.
आणि पुन्हा मला म्हणायचं ह्या मोबाईलवर तुम्ही पुन्हा रेकॉर्ड पण लावणार, तुम्हाला फोन पण लावणार नाही, बोलणार पण नाही. तुझ्या आईसारखी त्या रक्ताच्या पदी माझ्या शंकाची बुटी खाऊन बोलणार मी.
हॅलो तुम्हाला काय करतो मी माझ्या दुसऱ्या नंबरवरून फोन करतो, तुम्ही चला माझ्यासोबत.
हा
तो कसं तुमच्या मुलीला सोडत नाही बघ तुम्ही.
आता इथनं मी आता इथनं मला वाहन करून आणावं लागतं, नंतर काय का नुसतं बघून या सर, कुणाला बी लावायचं
ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, तुमचा बघून या म्हणल्यावर मी काय इथं काय मी पुण्यामध्ये नसतो, लक्षात ठेवा इकडं.
नाही नाही सर
मी पण तुळजापूरला असतो, इकडे तुळजापूरून इथं फोनवर मदत करत असतो, पण तो समोरचा व्यक्ती काय म्हणतोय, मी काहीच केलंच नाही म्हणतोय. ठीक आहे, पण त्यांना बोलतोय ना डायरेक्ट काय म्हणून, त्यांना म्हणतोय तुमची मुलगीचं काय, तुमच्या मुलीचं दोन्ही जबाब जाऊन कंप्लीट केले म्हणून सांगतोय तो.
नुसतं कंप्लेंट ना तुम्ही सर ना ह्यांनी मारून कंप्लेंट करायला लावली समोर माझ्या समोर काय मग.
ठीक आहे, थांबा थांबा, आपण जाऊ तिथे. ऐका, तिथे जाऊ गेल्याशिवाय काय कळणार नाही तुमच्या मुली तर तुम्ही.
हा.